Welcome.
त्याचं सोहळ्याचं उद्घाटन सोहळा हनुमंतांच्या पूजेने होतो. श्री गणपतीच्या महाआरतीनंतर गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बोला बजरंग बली की, महाबजरंग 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 बली की.
हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. शिवराणी धीर स्वामी काजितो सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. पैलवानाचा आराध्य दैवत बजरंगबली, बजरंगबलीचं आणि कैलासवासी पैलवान सिद्धारामण्णा साखरे यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे आणि एक जंगी मल्लयुद्धाला सुरुवात होणार आहे. बोला बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, सियावर रामचंद्र की, भारत माता की. धन्यवाद. सोहम पवार पाटकुल विरुद्ध अजय मनसावले रुद्रवणी तालीम. पस्तीस किलो तीस किलो वजन गटातली नंबर एक ची कुस्ती.
पवनपुत्र हनुमान व कैलासवासी सिद्धानाजी साखरे यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख सर्व अतिथींचं व उपस्थितांचं निर्झरा केअर फाउंडेशनच्या वतीनं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
राजकारण, समाजकारण, धर्मकारण, कला, क्रीडा, कृषी, साहित्य, शिक्षण, सांस्कृतिक विभाग यातील सर्वांचं पुन्हा एकदा हा स्वागतम.
साहेबांचा आणि आमच्या सिद्धू मामा रोज गाडीत राहतो.
पंचवीस ते तीस किलो वजन गटातली सगळ्या पैलवानांनी तयार राहायचा.
आपण कायम गावात बी भरलेलो होतोच की. सगळे पाहुणे मामा अण्णाची माणसं बोलवले. हे नाही काय ते तेच महत्वाचं. आता सुरू झालं एक वरी झालं.
मी सर्व मान्यवरांना विनंती.
श्री राजाभाऊजी देशपांडे, श्री भरतजी मेकाले, श्री केदारलिंगजी विभुते, श्री रामेश्वरजी मुसळे, श्री अमितजी शिंदे, कार्यकारी अभियंता महापारेषण सोलापूर, श्री संतोष सातपुते, अतिरिक्त कार्यकारी अभियंता महापारेषण पुणे, व त्याचबरोबर श्री सोमनाथजी अलिमोरे, श्री मोहनजी पाटील महापारेषण सोलापूर, बाबासाहेबजी पाटील व त्याचबरोबर युवा उद्योजक रामचंद्र कुलकर्णी कुळीबाई व श्री डॉक्टर चन्नप्पा स्वामी महाराष्ट्र चॅम्पियन सोलापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होतोय.
दोन हजार दहा सालचे महाराष्ट्र केसरी, दोन हजार तीन सालचे उपमहाराष्ट्र केसरी, निर्झरा केअर फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्ष स्वातीताई अळ्ळीमोरे, सत्यवान घोडके वस्ताद, युवराज करंडे वस्ताद, केदारनाथ स्वामी पैलवान अशा अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते मल्लयुद्ध भूमीचं पूजन होतं आणि उद्घाटनाची कुस्ती लागते. सोहम पवार पाटकुल विरुद्ध अजय मनसावले उत्तम तालीम, पाटकुल विरुद्ध सोलापूर.
या निर्झरा केअर फाउंडेशनची स्थापना केली व कैलासवासी सिद्धू अण्णाजी साखरे यांचं स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम या दोघांनी केलं. त्यांच्या विशेष प्रयत्नातून हा सोहळा आपण या ठिकाणी पाहतोय.
किलोनंतर नव्वद किलो, नव्वद किलोच्या तीन कुस्ती आहेत. ची कुस्ती आहे. बरोबर आठ वाजता कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल. परगावचे राहायचं आहे त्यांच्यासाठी जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रितेश भोसले हात वरती करा, लाल पट्टीचा पैलवान, नारायण इगवेचा भाचा आणि मेघराज सरवदे लाल आखाड्याचा पैलवान. या रितेशला बघितल्यावर असं वाटतंय आकाशातलं काळं ढग जमिनीवर आलं की काय. भले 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 हप्ते डाव आणि विजयी. विजयाचा या स्पर्धेच्या विजयाचा प्रमुख दावेदार मानला जातो या रितेशला. आणि.